वयोवृद्ध महिलेला रस्त्यात अडवून जबरी चोरी करणारे दोन आरोपी जेरबंद. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून जबरी चोरी करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकामधील पोलीस हवालदार अमर नरळे व पोलीस हवालदार अनिल कोळेकर यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की बिरुदेव ऐदाळे व मल्हारी घोडके दोन्ही रा बाज हे मोटारसायकलवरून सांगली येथील सुतगिरणी टेक ते मिरज रोडवर जबरी चोरीतील सोने विक्री करण्यासाठी येणार आहेत. नमूद पथक हे मिळालेल्या बातमीप्रमाणे सुतगिरणी टेक ते मिरज रोडवर सापळा लावून थांबले असता बातमीप्रमाणे दोन इसम मोटारसायकलजवळ संशयितरित्या थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे बिरुदेव बापू ऐव ऐवळे वय वर्ष सत्तावीस, राहणार वाघमोडे वस्ती रोड बाज, तालुका जत, जिल्हा सांगली. मल्हारी मल्हारी आनंदा घोडके वय वर्ष बावीस, राहणार वाघमोडे वस्ती रोड बाज, तालुका जत, जिल्हा सांगली असे सांगितले. पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष झडती घेतली असता बिरुदेव ऐवळे त्याचे पॅन्टच्या खिशात पिशवीमध्ये दोन सोन्याचे शिंपले व मणी मिळून आले. त्या सदर मालाबाबत विचारणा केली असता त्याने सांगितले की त्या दोघांनी मिळून चार दिवसापूर्वी बाजचे अंकली रोडवर मल्हारी घोडके यांच्या मोटारसायकलवरून जाऊन एका वयस्कर आजी आजोबा मोटारसायकलवरून जात असताना त्यांच्या मोटारसायकलला गाडी आडवी मारून आजीच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून घेतले असल्याची कबुली दिली. सदरबाबत जत पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याचे कब्जातील माल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहेत.